ग्लोबल ट्रस्टच्या माध्यमातून पूरग्रस्तांची दिवाळी गोड केली जाते. काही अ, सर्वसाधारण अ, कुटुंबातील हे सगळे शेतकरी आहेत, अ, मोलमजुरी करून खाणारे हे सगळे नागरिक माझ्यासोबत आहेत आणि त्यांची दिवाळी जी आहे ते जवळपास बऱ्याच दिवसापासून हे किट वाटप केले जातात, अशी माहिती जी आहे आहे ते आपल्याला या ठिकाणी मिळालेली. प्रथमतः मयंक गांधी सरांकडे जातो. सर, अ, या अगोदर कर पाहिलं शेतकऱ्यांना मदत करत होतात, मात्र पूर परिस्थितीमध्ये जे काही अ, घायाळ झालेले शेतकरी आहेत त्यांना त्यांची दिवाळी गोड करतायत, काय प्रतिक्रिया?
नाही, इथे अतिवृष्टी झाली आणि मी सगळ्या शेतकरीला भेटतो, एवढी तकलीफ आहे, एवढी गरिबी आहे आणि पाणीनी पीक पण वाहून गेलेलं आहे, जमीन पण वाहून गेलेली आहे. तो असा किती मी मदत करू शकतो असाच विचार येतो. आणि आता असं आम्ही एक पचपन किलोचा किट तयार केलेला आहे, त्याच्यामध्ये बावीस आयटम आहे, धान आहे, तेल आहे, गहू आहे, हे सगळं डाळ आहे वेगळी वेगळी. असं एक पचपन किलोच्या आम्ही पाच हजार एकशे शेतकऱ्यांना कुटुंबाला देणार आहे.
शेतकऱ्यांची निवड कशा पद्धतीने म्हणजे तुमच्या म्हणजे ट्रस्टमध्ये काम करणाऱ्या व्यक्तीने केली?
आम्हाला हे जे नदीच्या जवळच्या जिथे जास्त नुकसान झालेलं आहे असे तीस गाव आम्ही निवडलेले आहे. तिथे आम्ही सरपंचकडे जाऊन सांगतात की तुम्ही एक लिस्ट बनवा, इथे जास्तीत जास्त गोरगरीब जे आहे त्यांचे एक लिस्ट बनवा. तसं एक लिस्ट घेऊन आम्ही गाव टू गाव जात आहे.
काय सर प्रतिक्रिया? खरं तर आता गरिबांची दिवाळी गोड होती.
खरं तर गांधी सराचे मानावे तेवढे आभार कमीच पडायला लागले आणि ही परिस्थिती एवढी बे बेकार आहे. शेतकऱ्याची दिवाळी साजरी करणं खूप कठीण परिस्थिती आहे. कापूस गेलं, सोयाबीन गेली, मूग तर काही झालं नाही, म्हणजे पीक कोणचं झालं नाही, वाहून गेलं आणि जमीन पण घासून गेली. पण खरोखरच मयंक सर देवदूत म्हणून शिनी ह्या शेतकऱ्यासाठी, ह्या गोरगरीब आता बघा इथं विधवा काही महिला आहेत आणि विधवा महिलाचा आज मालक नसल्यामुळं कुणी आत्महत्या केलेल्या आहेत, कुणी असं हे करून शिनी त्याचे पती वारलेले आहेत. तसल्या महिलाला पण सरांना एवढं म्हणजे बहिणीसारखं त्याला प्रेम दिलं. आणि ही दिवाळी सण आपलं म्हणजे दिवाळीचा सण असा असतंय की हिंदूमध्ये म्हणतात मन आहे ते लोकांचे, म्हणजे असली तर दिवाळी, म्हणजे जर नसल्यावर काहीच नसतं ना. दिवाळी असली जर जवळ असलं तर दिवाळी साजरी करतात लोक. तशी ही दिवाळी साजरी सरांच्या माध्यमातून आज पाच ते सहा हजार लोकांना हे दोघा जणाला उचलत नाही तेवढं म्हणजे सामान दिलं आहे सरनं.
म्हणजे साधारण कुटुंब एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये राशनची खरेदी करू जी कशी शकतात, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये किटमध्ये सगळं साहित्य?
आणि काही त्याला गरजच नाही. समजा दिवाळीच्या ज्या जिऱ्यापासून शिनी मौरीपासून मीठ, हळद, तेल समजा म्हणजे जे दिवाळीला लागतंय आणि तेवढं समजा किट स सरांना त्यांना उपलब्ध करून दिलं आहे. आणि प्रत्येक गरिबांना शेतकऱ्याच्या जमिनी वाहून गेलेल्या समद्यांना सरांची मदत भरपूर झाली. ह्याच्यामुळं आज इकडच्या आमच्या ह्या तालुक्यातले लोक अं, डोंगरदऱ्यातले तळं फुटून शिनी नदी वाहून गेल्या, तिथल्या समध्या लोकांची दिवाळी साजरी म्हणजे सर त्याच्यासाठी देवदूत म्हणून शिनी ठरले असं मला वाटतंय.
धन्यवाद. या ठिकाणी महिला पण माझ्यासोबत आहेत. काय या अगोदर कधी प्रशासनाची किंवा लोकप्रतिनिधी कधी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मदत पोहोचली होती का या अगोदर कधी?
नाही पोहोचली कधी.
हे प्रथमतःच या ट्रस्टच्या माध्यमातून या अगोदर कधी भेट असे गिफ्ट भेटलं होतं दिवाळी का पहिल्यांदाच भेटतंय?
पहिल्यांदाच भेटत आहे, कधी भेटलं नाही.
काय एवढं कधी किराणा खरेदी ग- आपल्या ग- घरी केलं होतं का?
नाही. नाही केला का एवढा खरेदी.
तुमची नाव नोंदणी वगैरे कशी केली स- सरांच्या टीमनं वगैरे?
आधार कार्डावर केलं काल. हं.
काय घरी अडचण वगैरे काय आहे?
काय अडचण आम्हाला? काय नाही, शेती नाही, बाडी नाही, मजुरी करून खाता आम्ही.
हम्म.
हं.
बाकी दिवाळी साजरी कराय पैसे वगैरे उपलब्ध नव्हते?
काय आता मजुरीच करून खाता, त्याच्यावरच आहे. घरी काय नाही पीक पाण्याचं सोयी. हं.
मजुरी वगैरे आता उपलब्ध होतेत का नाही? रोजगार वगैरे उपलब्ध होते का?
कधी लागतंय, कधी लागत नाही. हं, असं आहे.
ओके, धन्यवाद. यानंतर परत मयंक गांधी सरांकडे जातो. सर, मुख्यमंत्र्यांचा दौरा देखील अ, प- परळीमध्ये आपल्या अ, नियोजित कार्यक्रमामध्ये आहे असं माहिती याचे अपडेट समजले, काय त्या संदर्भात अधिक माहिती?
तर भारतचे कृषी मंत्री शिवराज चव्हाणजी सात नोव्हेंबरला इथे येणार आहे आणि आम्ही मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, इथले महाराष्ट्राचे कृषी मंत्री, इथले खासदार, आमदार ते सगळ्यांना इन्व्हाइट केलेलं आहे. आता सात नोव्हेंबरला वेळ आहे, त्यांच्या आता जबाब येणार, कोण कोण येणार आहे, केव्हा येणार आहे, कसं येणार आहे. पण भारतचे कृषी मंत्री शिवराज चव्हाणजी नक्कीच येणार आहे.
ओके, काय सगळ्या परिसरातल्या शेतकऱ्यांसाठी काय आव्हान कराल त्या कार्यक्रमाच्या निमित्त?
नाही, मी मी आवाहन करतो, तुम्ही या, आपला मुद्दा काय आहे ते मांडूया आपण. मीही स्टेजवरून मांडणार आहे. तुम्ही सगळे जेवढे शक्तीने आलं, जेवढा जास्त लोक आला तेवढा आपला आवाज मोठा होणार आहे आणि हा आवाज त्याला ऐकायला हवे. तर आपण मोठा आवाज करू, सगळे मिळून या. तो सात नोव्हेंबरच्या तारीख आठवण ठेवा आणि तुम्ही सगळे नक्की या पब्लिक मीटिंगमध्ये या आणि जेवढी शक्ती जास्त असेल, जेवढे लोक जास्त असेल ते आपलं ऐकायचं, आपलं बोलायचे शब्दमध्ये येणार.
काय सगळ्या जमिनी जे आहे ते बऱ्यापैकी खरडून गेलेल्या आहेत. परिस्थिती तुम्ही प्रत्यक्ष देखील बांधावर जाऊन पाहिली असेल, ज्या ज्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली, मात्र सरकारची मदत शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेत पुरेशी आहे असं वाटतंय का? यापेक्षा अधिक गरजेची आहे?
हे बघा, ज्यांची गेलेली आहे ते तो अधिक एक्सपेक्ट करणारच आहे आणि एवढी जमीनचं नुकसान झालेलं आहे की आम्हाला वाटतात की जेवढी मदत केली आहे ते अपुरतं आहे, आणखीन मदतची गरज आहे. आणि आपण जाऊन बोलणार, मुख्यमंत्रीला सांगणार, कृषी मंत्रीला सांगणार, तुम्ही येऊन येऊन परिस्थिती बघा आणि अजूनपर्यंत कोणाला काहीच मदत भेटली नाही, तर ते लवकरात लवकर करा, दिवाळी समोर आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र ग्रुप ट्रस्टच्या माध्यमातून ही सर्वसामान्यांची दिवाळी, पूरग्रस्तांची दिवाळी जी आहे ती या ठिकाणी आपल्याला त्यांच्या माध्यमातून गोड होत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मान- मात्र त्यांच्या चेहऱ्यावरला प्रत्येकाचा आनंद जो आहे तो या ठिकाणी आपल्याला वेगळाच पाहायला मिळतोय. कॅमेरामॅनसोबत सूर्य दुर्बडिया, बीड.